स्त्रीची गर्भामध्येच हत्या केली जाते, तिला पारख्याचं धन समजलं जातं आणि म्हणूनच एक लिंग भेदावर आधारित भ्रूण हत्या हे एक अभिनय या ठिकाणी आपणासमोर मी सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. आई, आई, अगं आई, मला जगायचं आहे ग आई. आई, आई, मला मारू नको ग आई, मला मारू नको. आई, आई, अगं मी परी बोलते तुझी. परीच म्हणतेस ना तू मला? पण मी तुला आई तरी कसे संबोधू ग? अगं अगं कुणी कुणाला उगाच भेटत नाही, तर ते जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असतात. आपल्यात असे ऋणानुबंध आहेत का ग आई? सांग ना आई, सांग. बाबा, ओ बाबा, अहो तुम्हाला तुमची लाडकी परी पाहायला आवडेल ना बाबा? सांगा ना बाबा, सांगा. बाबा, बाबा, कालच तुमचं आणि आईचं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग. अगं अगं आजी आजोबाची इच्छा नाही ना की माझा जन्म व्हावा म्हणून? सांगा ना बाबा, सांगा. बाबा, बाबा, तुम्ही मला दवाखान्यात का घेऊन गेलात हो? अहो अहो, तिथं किती मोठ मोठ्या मशीन्स होत्या आणि त्या मशीनच्या आतमध्ये ना मी किती छान दिसत होती. सांगा ना बाबा, सांगा. पण बाबा, मला तुम्ही तिथं का घेऊन गेलात हो? आजी, ए आजी, आजी, अगं माझं स्वागत तू नाही करणार मग करणार तरी कोण? अगं तू पण एक स्त्रीच ना. आजी, ए आजी, अगं ते तू औषध का घेतलंस आणि मला मला तू दिलंस? अगं ते किती कडू होतं, ते घेताना माझ्या अंगाची लाई लाई होत होती, माझा जीव घुटमळत होता ग. आजी, आजी, अगं असं दे जाऊ नको ग, दे जाऊ नको. आणि आई, आई, अगं तू ते औषध घेतलंस, माझा जरासा सुद्धा विचार नाही केलास. अगं अगं मी मुलगी, बहीण, पत्नी तर कुणाची आई, मग मला गर्भात मारण्याची का ग तुला घाई? सांग ना आई, सांग. आई, ए आई, अगं अगं मी ताईचे जुने कपडेच घालीन, मला नवीन दप्तर नको ग. मी शाळेत जाईन, खूप खूप शिकेन, चांगला अभ्यास करून पैसे पण कमवीन आणि तुम्हाला त्रास देणार नाही बरं का आई. आई, पण मला मारू नको ग आई, मला मारू नको, नको मारू आई, मला जन्म हा घेऊ दे.
अगं तू जसे पाहिले जग मला देखील पाहू दे. दादा संग निदान माझ्या आनंदात राहू दे. नको मारू आई, मला जन्म हा घेऊ दे, मला जन्म हा घेऊ दे. अगं अगं मला तू जन्माला घालून तर बघ एकदा, तुझेच रूप माझ्या पाशील ग एकदा. आई मला मारू नको ग आई, मला मारू नको. पाहिलं नुसत्या स्त्री भ्रूण हत्या करून काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. या जमानातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही हो. अहो वाचवायला येईल कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीने, बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतीसाठी ओरडू नकोस. ऐक मुली, हा हा ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नकोस, पिंजऱ्यात आता फडफडू नकोस. मी मुलगी, मी माझ्या बाबांबरोबर इतर सर्व बाबांना सांगते, ऐकलत का? मी सर्व बाबांना सांगते, अरे असती लायकी तुझी रे जर बाप होण्याची, नसती केली चूक तू स्त्री भ्रूण हत्या करण्याची. अरे अरे विज्ञानाचा फायदा घेऊन किती घेशील रे बळी, विज्ञानाचा फायदा घेऊन किती घेशील रे बळी. अरे देव तरी कशी तारेल तुझ्या आयुष्याची होली. अरे अरे भीक मागावी लागेल उद्या भीक. कुणी मुलगी देता का मुलगी, कुणी मुलगी देता का मुलगी. अरे काय करील नुसता तुझ्या वंशाचा दिवा जर त्याला वातच नाही भेटली तर. म्हणून म्हणून सोड हा हट्ट, बघू दे त्या निष्पाप जीवाला. अरे जिजा माता जन्माला आल्या नसत्या तर कसे मिळाले असते राज्य माझ्या या शिवबाला. म्हणूनच स्त्री भ्रूण हत्या थांबवा. अहो अहो रामाला जन्म देणारी कौसल्या, कृष्णाला जन्म देणारी देवकी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणारी राजमाता जिजाऊ, ह्या सुद्धा स्त्रियाच आहेत ना? सांगा ना मला, सांगा. मग स्त्रियांवर अत्याचार आज किती मोठ्या प्रमाणावर होतात. आज माझ्यासारख्या मुलीवर नव्हे नव्हे 5 वर्षाच्या मुलींपासून ते 50 वर्षाच्या स्त्रियांपर्यंत पाशवी अत्याचार होतात. बापरे, कितीही भयावह परिस्थिती, नुसतं ऐकलं तरी मन कसं सुन्न होतं. नको नको ती भ्रूण हत्या, नको नको तो अत्याचार. कालच आमच्या गुरुजींनी मूल्य संवर्धनामध्ये एक छान असा उपक्रम घेतला. कोणता माहिती आहे का? Good touch bad touch, good touch bad touch. आणि मग काय, खूप छान वाटलं, गुरुजींनी छान शिकवलं. पण माझ्या मनात क्षणार्धात एक विचार आला, कोणता माहिती आहे का? अहो, बॅड टच म्हणजेच आजही समाजात स्त्रिया सुरक्षित नाहीत, अशा प्रकारची कृत्ये घडतात, म्हणून ही भयावह परिस्थिती आहे. हो, कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, सानिया मिर्झा यांसारख्या स्त्रियांचे कार्य बघितले की डोळ्याचे पारणे फिटतात. हो, डोळ्याचे पारणे फिटतात. आज माझ्या मोठ्या बहिणींनी एक आनंदाचं वातावरण आपल्या संपूर्ण देशामध्ये निर्माण केलेलं आहे. का का समजलं का? तर माझ्या या भगिनींनी महिला क्रिकेट संघामध्ये एक विश्वचषक जिंकून आपल्या देशामध्ये मानाचं स्थान मिळवलेलं आहे. मग मला सांगा, ह्या सुद्धा स्त्रियाच ना? म्हणून अहो, स्त्रियांकडे जरा तुम्ही चांगलं बघा. तुम्ही जर असं केलं तरच आम्हाला समाधान वाटेल, तरच आमच्यावरचा हा अत्याचार कमी होईल. अशा प्रकारच्या वाईट परिस्थितीनं आम्हाला सामोरी जायला लावू नका. म्हणून कबीरदास तर म्हणतात, नारी को निंदो नहीं, नारी नर की खान है, इसी खान से जन्म लिए राम कृष्ण हनुमान है, राम कृष्ण हनुमान है. जर स्त्रियांकडे जर आपण चांगल्या नजरेनं बघितलं, मुलगा आणि मुलगी अशा प्रकारचा जर आपण भेद नाही केला, दोघांनाही समान न्याय समान संधी दिली, तरच हे खऱ्या अर्थानं लिंगभेद आपल्याला चांगल्या प्रकारचं दिसून येईल. पण मित्रांनो, आज काय आहे, हे लिंगभेद तुमचं कायद्यापुरतंच आहे, प्रत्यक्ष कृतीमध्ये कोणीच आचरणात आणत नाही. आणि याच्यासाठी मुलगा काय मुलगी काय, दोघेही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. यासाठी मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो, मुलगा मुलगी एक समान, मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही वाढवू छान, दोघांनाही शिकवू छान. धन्यवाद.